आज महाराष्ट्र जन एकता संघटनेच्या वतीने जे आहे लातूर गंजगोलाई मस्जिद रोड या परिसरामध्ये जे आहे मौलाना अबुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळाने 300 मुस्लिम समाजाचे फाईल जे आहे तर दाखल करून ते मंजूर करून घेतले. मंजूर करून घेऊन गेल्या 8 महिन्यापासून त्यांनी त्या बजेट घालत नाही. फक्त आणि फक्त मुसलमानाला इलेक्शन पुरता वापरला जातोय, तर त्यांना कोणत्याही आर्थिक मदत केली जात नाही. त्यामुळे आज आम्ही शासनाच्या निषेधार्थ आज जे आहे तर गंजगोलाई परिसरामध्ये लातूरमध्ये भीक गोळा करून शासनाला आम्ही ते पाठवणार आहोत. याकरिता आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
किती फाईल तुम्ही जमा केलेत आणि केव्हा फाईल जमा केलेत?
300 फाईल एक वर्षापूर्वी आम्ही जमा केलेल्या आहेत तिथं सर्व मुस्लिम समाजाने.
मंजूर झालेले आहेत का तुमचे फाईल?
मंजूर 8 महिन्यापूर्वी झालेले आहेत, तरी पण आजपर्यंत त्यांनी ते बजेट नाही म्हणून या लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये ते कर्जाची रक्कम टाकत नाही. बोजा चढून घेऊन सुद्धा ही बोजा चढून जर तुमच्याकडे बजेट नव्हता तर बोजा कशासाठी तुम्ही चढून घेतला, याकरिता आम्ही विचारपूस केली तर टाळाटाळ करत आहेत. त्यांसाठी आम्हीच त्यांना शासनाला आम्ही भीक गोळा करून आम्ही त्यांना पाठवणार आहोत. याकरिता आम्ही इथं सर्व मुस्लिम बांधवाकडून त्यांच्याकडून एक एक रुपया घेऊन ते आम्ही त्यांना तिकडं पाठवणार आहोत पोस्ट.
हे पैसे कुणाला पाठवणार आहोत?
शासनाला.
ठीक.